नमस्कार. शारदीय नवरात्राचा आजची चौथी माळ. आजच्या दिवशी देवीचे कुष्मांडा रूपात घरोघरी पूजन केले जाते. कुष्मांडा देवीची कथा आहे ती सृष्टी निर्माणाच्याही बरीच आधीची. त्यावेळी सर्वत्र अंधार पसरलेला होता. अशा वेळी कुष्मांडा देवीने आपल्या मंद मंद हास्याने ब्रह्मांडाची उत्पत्ती केली असे म्हणतात. म्हणूनच देवीला कुष्मांडा असे नाव प्राप्त झाले. कुष्मांडा म्हणजे कुसुमरूपी मंद मंद हास्यातून निर्माण झालेले अंड म्हणजेच ब्रह्मांड. हे ब्रह्मांड उत्पन्न करणारी देवी म्हणून ती कुष्मांडा. ही देवी सूर्यमंडलात वास करते आणि सूर्याला प्रकाश आणि ऊर्जा प्रदान करते. देवीने तिच्या ज्ञानरूपी प्रकाशाने अज्ञानरूपी अंधकार पळवून लावला आणि ब्रह्मांडाची निर्मिती झाली. ब्रह्मांडात सर्वत्र ज्ञानरूपी उजेड फाकला.
कुष्मांडा देवी सिंहावर आरूढ झालेली आहे. तिने तिच्या 8 हातात कमंडलू, धनुष्यबाण, कमळ, अमृत कलश, चक्र, गदा आणि जपमाळ धारण केलेली आहे. म्हणूनच तिला अष्टभुजा असेही म्हणतात. ही देवी सृजनाचे प्रतीक आहे. भक्तांना यश, बल, आयु, आरोग्य प्रदान करणारी आहे. तिच्या उपासनेने जीवनात सौख्य येते, जीवनात समृद्धी मिळते आणि उन्नतीही होते.
कुष्मांडा देवीने जशी तिच्या हास्यातून ब्रह्मांडाची म्हणजेच विश्वाची निर्मिती केली, तशी आजची गृहलक्ष्मी तिच्या प्रसन्न हास्याने, उत्साही वावराने, गृहज्ञानाने संपूर्ण घराला घरपण देते. तिचा संसार, तिची मुलं, तिचे घर म्हणजेच तर तिचे छोटेसे विश्व असते ना. त्या विश्वाला ती आपल्या प्रसन्न व्यक्तिमत्वाने उजळून टाकते, घराला एकत्र बांधून ठेवते. आता आपण कुष्मांडा देवीचे स्तोत्र म्हणूया. दुर्गतिनाशिनी त्वं हि दारिद्र्यादिविनाशिनी जयदा ज्ञानदा कुष्मांडे प्रणमाम्यहम्. जगन्माता जगद्धात्री जगदाधाररूपिणी चराचरेश्वरी कुष्मांडे प्रणमाम्यहम्.
त्रैलोक्यसुन्दरी त्वं हि दुःखशोकनिवारणीं परमानन्दमयी कूष्माण्डे प्रणमाम्यहम्.
अम्बे अम्बिके जगदम्बिके, अम्बे अम्बिके जगदम्बिके, अम्बे अम्बिके जगदम्बिके, अम्बे अम्बिके जगदम्बिके, अम्बे अम्बिके जगदम्बिके.